खेड तालुक्यामध्ये विकासाचा महापूर वाहत असल्याचा बडेजाव स्थानिक लोकप्रतिनिधी करत असताना सुमारगडाच्या पायथ्याशी वसलेली मौजे जैतापूर गावातील पायरीचा माळ धनगरवाडी मात्र स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतर देखील रस्त्याच्या मूलभूत सुविधेसाठी शासन दरबारी संघर्ष करते. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकही धनगरवाडी रस्त्याच्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही असं जाहीर सभांमध्ये वारंवार विधान केलं होतं. परंतु आज तागायत खेड तालुक्यातील अनेक धनगरवाड्या या रस्त्याच्या मूलभूत सुविधांसाठी शासन दरबारी संघर्ष करताना दिसून येत आहेत. पायरीचा माळ धनगरवाडी येथे रस्त्याची सोय नसल्याने आजही आजारी रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी डोलीचा वापर करावा लागतोय. कोट्यावधी रुपयांची भूमिपूजने पार पडतायत, मात्र धनगरवाड्यांसाठी किमान कच्चे रस्ते करण्यासाठी निधी नाहीये, ही खेदाची बाब अशी प्रतिक्रिया या पायरीचा माळ धनगरवाडी येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे धनगरवाड्यांच्या मूलभूत विकासाकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांचं सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने धनगर समाजाला कोणी वाली नसल्याचं चित्र खेड तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय.